हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? मजेत मस्त ना? तर बघा, आज माझा कामाचा फर्स्ट दिवस होता आणि आता इथं काय युनिफॉर्म वगैरे नाही आहे, साडीवरच काम करायचं आहे आणि कामावरची साडी आहे, पण आठ दिवसांनी देतील मला. तर फर्स्ट दिवस आहे, घरी जाते. नऊ वाजले संध्याकाळचे, सकाळी अकरा ते नऊचा टायमिंग आहे. आता इथून जाऊन डब्बा डब्बा चालेल, जेवण बनवायचे. भूक तर एवढी लागली ना आज मला, रोज भूक लागत नाही पण आज लई भूक लागली मला काम करून कसं काय की. तर सकाळ तर आपल्याला वेळ भेटत नाही, उठून डब्बा बनवायचा, आवरूस तर करूस तर कसे बी अकरा, आणि लांब असल्यामुळं मग तर लवकर उठावं लागते, लवकर आवरावं लागते, जायला यायला लांब किती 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 स्ट्रगल करावं लागते यार. माझ्या आयुष्यात जेवढं स्ट्रगल आहे तेवढं कुणाच्याच आयुष्यात नसेल मला तर असं वाटतंय बघा. तर असो, पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा. फ्रेंड आले बघा घरी, कपडे वगैरे चेंज केले. चला म्हणलं आता आपला व्हिडिओ स्टार्ट करावा. आता वाजले संध्याकाळचे दहा. तुमचे तर सगळ्यांचे जेवण झाले असतील, निवांत झोपला असता आणि मला उद्या सकाळी व्हिडिओ नाही बनवता येणार, त्यामुळे मी आताच नाईटला व्हिडिओ बनवते, कारण माझी ड्युटी सकाळी अकरा ते नऊ पर्यंत आहे, यायला दहा वाजते. घरी आले, घरात साफसफाई आणि किचन. एकटी जरी असलं तरी सतरा नवरी गोळा करून स्वयंपाक करावा लागते, हे तर तुम्हाला माहिती. त्यामुळं आणि असं बाहेर मेस लावून आपण कवर नाही बनवायचं, कधीतरी करून खावंच लागणार आहे ना. त्यामुळं थोडं राशन भरलंय आणि करून खावं म्हणलं. घरचं कधीच ऐकत नाही, पूर्वाला बी येतंय, पोट बी भरतंय आपल्या हातचं खाल्ल्यावर. बाहेरचं कसं असतंय कसं नाही माहिती का, तरी मी लय बाहेर खाता आले आतापर्यंत, बाहेर बाहेरच आहे. आणि गावाकडे गेले की आई आई बनवते, मी कधी काही बनवतच नाही. पण आता इथून पुढं पोरं आले माझ्याकडं तर त्यांना पण करून खाऊ घालावं लागल, त्यामुळं मी थोडं थोडं बनवायला चालू केलंय घरातच. बाहेर पडल्यावर जास्त सारखं आता बघा इकडे यायचं म्हणल्यावर सारखं पसार घेऊन यावं लागते, कारण संसार संसार एक म्हण आहे बघा, जसा तवा चुल्यावर आधी हाताला चटक येईन मग मिळती भाकर, तशा पद्धतीने आपल्याला सगळं बोजा कुठे जायचं म्हणलं तर सोबतच वागवावं लागते, बरोबर की नाही. आता भांडे वगैरे घासले, मिरची कट करायला बघा, कांदा चिरलाय. आता भाजी पालक भाजी, सकाळची भाजी झाकून ठेवते. अजून तुम्ही बोलायला उभेच आहेत काही बी. माझा आवाज व्यवस्थित येत नसला तर मला कमेंट व्हिडिओ घ्यायला. लाईट चमकायली डोळ्यावर माझ्या, नुसतं असं हे सध्या होईना झालंय. आज फर्स्ट टाइम होता कामाचा, पहिला दिवस होता, भारी वाटलं कामाला लागले मी काम करायले.
बनवायला लागले, खिचडीची तयारी करायला लागले. मला खिचडी लय आवडती, सगळ्यात जास्त खिचडी आवडती. कधी काही दुखायला तरी मला खिचडी आणि मॅगी माझी फेवरेट आहे. आणि कधी आता मॅगी पण बनवली असती, पण म्हणलं जाऊ द्या, भात बनवावं, भाजी आहे, मॅगीनं काय होणार आहे, रातच पोटात आग पडन, म्हणून मॅगीचं कॅन्सलच केलं आता. क्या तुम्हें अपनी यादें सभी याद है, हम तुम्हारी जुदाई में बर्बाद है. खरंय का नाही? मला खूप खूप आज पण महत्वाच्या विषयावर बोलायचंय, कारण ह्या जगामध्ये लोकांना फक्त मजा घ्यायला, तमाशा बघायला आवडते. बाकी माझी कुणाला तळमळ नाही, कळकळ नाही, हळहळ नाही, मला चांगलं माहितीये. आणि सोशल मीडियावर व्हिडिओ टाकून मला काय भेटणार नाही हे पण चांगलं माहितीये. पण हो मा ही माझं पर्सनल आहे, माझ्या मनचं आहे, मला माझा पूर्ण अधिकार आहे माझं दुःख शेअर करायचं आहे, त्यामुळे मी शेअर करते. मी कुणाची हरासमेंट करते का, कुणाची जाणून बुजून बदनामी करते का? तुम्ही किती कमेंट केल्यात मला की तोच तोच विषय, रडगाणं रडगाणं करत नाही मी, वाघिणीसारखी लढते मी, कळलं का? झुंजते आयुष्याला. माझ्यावर तर माझ्या जागेवर तुम्ही लोक असताना तर तिकडं फाशी घेऊन मेला असता, पण मी तसं केलं नाही. एक आई आहे मी, दोन मुलांची आई आहे, त्या मुलांसाठी मला जगायचे, त्यांना घडवायचे. एखादा नालायकानं त्या शेण खाल्लं म्हणून मी खाल्लं नाही, मी जगायले. जरी माझी लोक बदनामी करत असतील, मला बदनाम करत असतील, तरी मला माहिती आहे ना मी ओके आहे. मला काय गरज आहे कुणाला भ्यायची? आणि कोण काय कोणी मला देऊन घेऊन चलवते का? नाही ना. मी फक्त माझं दुःख शेअर करायले. आणि ती ती भाडे आहे ना, तो बैल भाड्या कुठली पडलेली घेऊन आलाय, ते त्याचं पण काय वाईट होणार नाही, कायद्यानेच होणार आहे हे मला पण माहिती आहे. आणि हे बघा, देवानं जरी त्याला आज माफ केलं तरी कर्म माणसाला माफ करत नाही. उदाहरण घ्या, त्याच्या बापानं ह्या दहा वर्षामध्ये किती मोठं पाप केलं आणि अर्ध्या आयुष्यात मरून गेला, अटॅकनं मेला. म्हणजे ही पापाची शिक्षा आहे, कर्माची शिक्षा होती. तसं ह्याला पण भेटणार आहे, हा पण काय सोबत घेऊन जाणार नाही, ह्याच ह्याला त्या नरकात जागा भेटणार नाही. आणि तुम्हा लोकांना सांगते, तुम्हाला जर खरं वाटलं असलं तरच मला सपोर्ट करा, नाही तर करू बी नका. आणि वाईट बोलून खरंच माझं मन नका दुखू, कारण मी पहिलंच माझ्या आयुष्यात लय दुःख आहेत, लय सहन केलंय, लय सहन करायचंय मला, माझ्यात सहनशक्ती राहू द्या. कसं आहे, मला वाटलं चला बाबा आपली यूट्यूब फॅमिली आपल्या सोबत आहे, आपल्याला आपल्याला सपोर्ट करते, ह्यांच्यासोबत काही गोष्टी शेअर केल्या तर कुठंतरी चांगलं वाटेल, ह्या विचारानं मी तुमच्यासोबत सगळं काही शेअर करते. बाकी तुमची इच्छा आहे कसं बोलायचंय कसं नाही ती.
चला आता मी बनवते खिचडी, बोलूयात आपण. हॅलो फ्रेंड, सॉरी हॅलो म्हणायचं नव्हतं, तुम्हाला दाखवायचं होतं आपली खिचडी. काय काय टाकले मी बघा ह्याच्यामध्ये. जिरे, मोहरी, कांदा, लसण, हिरवी मिरची आणि बटाटे टाकले. आणि हे बघा इकडं तांदूळ घेतल्यात, तांदळामध्ये पण डाळ मिक्स केली. आणि इकडं बिर्याणी मसाला, सुहाना मसाला घेतलाय आणि हळद, एवढंच टाकणार आहे मी. आपली झणझणीत खिचडी होणार आहे. आता मला म्हणत असताना उठलं की सुटलं खिचडीवरच जेवण आहे तुझं, पण काय मला खिचडीच आवडते ना. आता लय उशीर झालाय हो, एकटा जीव सदाशिव काय करणार, एकटी पुरतं बरं आहे ना. सगळ्या सरळ साधं सोपं आणि झटपट होणारा पदार्थ. दुसरं पण करू शकते, काही नाही अडचण, पण हे आवडते म्हणून करते. फ्रेंड आता जेवण वगैरे झालंय, रात्रीचे बारा वाजलेत. दिवसभर आज फोन नाही बघाय भेटला, मोबाईल बघत बसले होते. आता चला म्हणलं राहिलेला व्हिडिओ कंटिन्यू करावा. बघितलं बघितलं मगाशी लाईव्हला आले होते तेव्हा कसल्या कमेंट करत होता एक जण. विचार करायची गोष्ट आहे, काय भेटतं हो तुम्हाला? तसंही मला काही फरक नाही पडत, किती जरी वाईट बोललात ना तरी मला काय भोकं नाहीत पडणार. बोलतान बोलतान तुमचा तसा जळून जळून खप झाला तरी मला नाही काही परिणाम व्हायचा. मी माझं जे आहे ते चालूच ठेवणार आहे. आणि मी तर कोण्या कुत्र्याचं नाव बी घेत नाही व्हिडिओवर. मी फक्त माझ्या रिअल लाईफबद्दल बोलते, माझ्या नवऱ्याबद्दल नाही. माझा होऊन गेलेला नवरा तो पण काही माझा राहिलेला नाही, तो पण दुसऱ्याचा झालाय. तो चुतिया नीट असता तर एवढं सगळं झालंच नसतं ना. कसं आहे आजकाल लोकांना कुणाच्या परिस्थितीची, कुणाच्या गरिबीची, मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं पण होतं की जो तुम्ही नाही का वेगवेगळ्या प्रकारचे देवाला नैवेद्य दावता, उपवास तपास करता, त्याच्यानं देव प्रसन्न होत नाही. देव प्रसन्न तेव्हा होतो जेव्हा आपली नीतिमत्ता चांगली असते, जेव्हा आपण एखाद्याच्या सुखादुखात अडीअडचणीत सहभागी होतो, एकमेकांना मदत करतो, एकमेकांना समजून घेतो. आडल्या नडल्याची जा म्हणजे कसं असतंय, वेळ प्रत्येकाची येते, वेळ प्रत्येकावर असते, पण ते समजलं पाहिजे माणसाला. कसं आहे, मी मिन दोडक्याचं बी म्हणून जमत नसते. आज माझ्यावर वेळ आहे, उद्या तुमच्यावर पण येऊ शकते, किंवा तुमच्यावर नाही आली तर तुमच्या आई बहिणीवर पण येऊ शकते. याचा विचार करून चल. आणि हे सगळ्यांनीच वाईट वाटून घेऊ नका माझ्या बोलण्याचं, कारण मी जे बोलते माझ्यासाठी, मला जे बोलते ना त्याच्यासाठीच मी पण बोलायले. जसं की मगा कोणती मला ते तो स्वतः छक्का आहे म्हणून मला छक्का म्हणत होता, लाईव्हला मला ट्रोल करून बोलत होता ना, त्यालाच बोलते मी. आणि बाकीच्यांनी बी भरपूर अशा कमेंट केल्यात की मला वाईट वाटावं, पण असो, आता मला इथून पुढं कुणाकडे लक्ष द्यायचं नाही. मला जे पटतंय, जे आवडतंय, माझं जे असेल तेच मी दाखवणार, तेच मी बोलणार. आता बारा वाजलेत. तुम्हाला किती जरी समजून सांगितलं आणि काही जरी झालं ते तुम्ही तुमचंच खरं करणार आहेत. त्यामुळे आता मला काही जास्त बोलायचं नाही. मी आले थकून कामाहून, बारा वाजलेत, झोपते आता. गुड नाईट. सकाळी भेट घेते आता मी. झोपा.